कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चक्क गळ्यात कांद्याच्या माळा घालून केलं मतदान. महाराष्ट्रातील तेरा जागांवर आज पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले आहे. यामध्ये दिंडोरी नाशिकसम धुळे लोकसभा मतदारसंघातही मतदान पार पडतंय. सध्या इथं कांद्याचा प्रश्नच लक्षवेधी ठरतो आहे. दिंडोरी आणि धुळे मतदारसंघात यावरच सर्वाधिक चर्चा होताना दिसत होती. त्याचा मतदानावर देखील परिणाम झाल्याचं एकूण चर्चेतून पुढे आले आहे. काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चक्क आपल्या गळ्यात कांदे आणि टोमॅटोच्या माळा घालून मतदानाचा हक्क बजावला. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू इथले युवा शेतकरी केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या धोरणावर रोष आणि निषेध व्यक्त करत कांद्याच्या माळा घालून मतदानासाठी मतदान केंद्रात दाखल झाले.
आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या दोन पाच वर्षामध्ये कधीच भाव मिळाला नाही.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
नाही, मतदान केंद्रावर मत माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
परंतु त्यांना पोलिसांनी मतदान केंद्राबाहेर अडवलं आणि कांद्याच्या माळा काढून मतदान करण्यास सांगितलं. या घटनेनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं की मतदान केंद्रात कांद्याच्या माळा नसलेल्याने मतदान अधिकारी त्यावर काही करू शकणार नाहीये, त्यामुळे मतदान करा. कांद्याच्या माळा घालून गेलो म्हणून मतदान करू शकलो नाही असं करू नका. कांद्याच्या माळा आम्हाला दाखवा, जे कोणी राजकारणी आहेत त्यांना दाखवा, असं आवाहनही त्यावेळी भुजबळ यांनी संबंधित शेतकऱ्यांविषयी बोलताना केलं. इंची कुबेर जाधव यांचा report, Buland police time, Nashik.